भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन backward class Sarvodaya cooperative society Agashivnagar भूखंडावरील सार्वजनिक पाण्याच्या टाकीच्या प्रकल्पाच्या नावाखाली मनगटशाहीने हुकुमशाही पद्धतीने मागासवर्गीय संस्थेचे सभासद व संस्थेला न विचारता, लेखी परवानगी न घेता सोसायटीच्या गट नंबर 152 नंबर 3 ओपन जागेमध्ये प्रशासकीय अधिकाऱ्यांनी पाण्याच्या टाकीचे काम चालू केलंय. सोसायटी सर्व सभासद चेअरमन यांच्या वतीने काम बंद आंदोलन करण्यात आलंय. तरी सर्व सामाजिक संघटनेच्या माध्यमातून या होणाऱ्या कामास बंद करण्यासाठी नागरिकांनी काम बंद आंदोलन केलंय. मलकापूर नगरपालिकेच्या चाललेल्या अन्यायाच्या विरोधात जागा हडपण्याचा डाव सुरू आहे असा आरोप सर्वोदय कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या सर्व सदस्यांनी केलाय.
म्हणून हे सगळे दादागिरी करायला लागलेले आहेत. पण आम्ही गरीब आहे ना, तरी पण आम्ही ह्या जागेत स्वतःला गोळीबार करून घेऊन मरू, पण जागा एक इंच देणार नाही बांधकामाला इथनं पुढं. यापूर्वी बऱ्याच गोष्टी घडलेल्या आहेत, आम्ही सहकार्य केलं, पण आता ही दंडेलशाही चालू आहे आणि चॅलेंज केलेलं आहे गरिबाच्या सोसायटीला की कसं काम बंद पडतंय बघूया. तर आम्ही सोसायटी सभासद तयार आहे, चॅलेंज स्वीकारलं तुमचं.
बरोबर.
बोला बोला. सकाळी 9:30 वाजता मी कोळी साहेबांना फोन केला होता, साहेब तुमचं इथं काम चालू आहे, तुमचं काम बंद करा. तर ते जरा मला वेगळ्या भाषेत बोललेत आणि कसं काम बंद पडतं हे मला बघायचं आहे. म्हणून मी माझ्या सर्व सोसायटीच्या सभासदांना बोलवलं, या ठिकाणी हजर केलं आणि सर्व सभासदांनी सहकार्य केलं. त्याबद्दल सगळ्यांनी आम्ही मिळून सर्वांनी हे काम बंद पाडलेलं आहे आणि इथून पुढे त्यांना काम करूच देणार नाही असा आमच्या सगळ्या सोसायटीच्या सभासदांना निर्णय आहे.
आणि आमच्या सोसायटी सभासदाची इच्छा आहे एक इंच जागा द्यायची नाही. बोला, आधीच भरपूर भरपूर जागा दिलेली आहे हो प्रत्येक कार्यक्रमासाठी.
बोला.
आणि आता आम्ही एक इंच ही आमच्या सर्व सभासदांच्याकडून एक इंच ही जागा देणार नाही. ते जे रस्ते बंद केलेत त्याची चौकशी करावी आणि आमचे रस्ते सुरू करावे.
रस्त्याचा पण विषय काढा.
आमच्या सोसायटीमध्ये आत्ता नगरपालिकेनं पाण्याच्या टाकीसाठी काम सुरू केलेलं आहे. यापूर्वी आमची परवानगी घ्यायला पाहिजे ती सोसायटीची, पूर्व परवानगी न घेता टेंडर काढलं. कसं काय काढलं टेंडर? सोसायटीला माहीत नाही, चेअरमनला माहीत नाही, सचिवाला माहीत नाही, सभासदांना माहिती नाही आणि काम बरंचसं वरती काढून आणलेले त्यांनी. आणि यापूर्वी त्यांना टपाल देऊन त्यांनी सांगितले की आम्ही तुम्हाला काम बंद करतो आणि परवानगीशिवाय काम सुरू करत नाही. ही सर्व बाब तोंडी त्यांनी ठेवली आणि काम सुरू केले. आज त्याचा उद्रेक म्हणून आज आम्ही त्यांचं काम बंद पाडलेलं आहे.
हॅलो, हां
तेव्हा इथून पुढं काम त्यांनी आम्हाला विचारल्याशिवाय करायचं नाही.
घेऊ सर, कुठं आहे तुम्ही?
ते काम थांबवण्यासाठी संस्थेने लेखी करून देखील मनगटशाहीने इथं काम चालू केलेलं आहे. त्यासाठी 2 तारखेला समक्ष शिवसाहेबांनी सांगितलेलं होतं की आम्ही इथं काही करत नाही, कोर्टात तुम्ही जाऊ नका.
आणि नुसतं सहकार्याबद्दल एक आम्हाला टपाल दिलं. आणि आज दांडगावने इथं येऊन मनगटशाहीने इथं काम शिवसाहेबांनी चालू केलेलं आहे.
सर्वोदय बॅकवर्ड हाऊसिंग सोसायटी येथे चालू झालेल्या पाण्याच्या टाकीचं काम हे पहिल्यांदा सोसायटीकडून लेटर देण्यात आलं होतं, तरी पण CO साहेबांनी त्यांना शब्द दिलेला असून त्या शब्दावरून मागे फिरत त्यांनी दादागिरीनं जे इथं काम चालू केलेलं आहे त्या सोसायटीच्या लोकांनी बंद पाडलं आहे. आणि जर प्रशासनाचं असंच दादागिरी चालू चालू राहणार असेल तर त्याला सोसायटीतली मागासवर्गीय हाऊसिंग सोसायटीमधली लोक प्रामुख्याने त्यांना विरोध करतील आणि त्यांना त्यांची जागा दाखवून देतील.
मागासवर्गीय सपोर्ट.